हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला दादा.
हां, मी परत तुम्हाला मेसेज केला होता ना.
कशासाठी दादा?
गोमाता हरवल्या म्हणून ताई सांगितलं होतं.
काय काय काय? तुम्ही जरा जोरात बोला ना दादा.
गोमाता हरवल्या होत्या 5 दिवस.
अच्छा, हां हां.
हां, मग त्या आल्या ताई.
कशा काय आला ताई दादा?
हां, त्या जवळजवळ काय ते 5-6 दिवस तिकडे रानातच कुठे असं होत्या.
अरे बापरे!
आली. हां, पण ते काय झालंय नाही, शोधत असताना सापडल्या.
स्वतःहून आल्या? अय्या!
आणि ती गोमाता आता जास्त आजारी आहे हो.
बघा.
आता ती सापडली, ती आजारी अवस्थेतच सोडली, म्हणजे उभीच होती.
आजारी आहे? मग तिला तारक मंत्राचं तीर्थ पाजा ना दादा.
हो, तारक मंत्र तिचं द्यायला चालू केलेलं आहे.
केलेलं आहे ना आणि रक्षा पण अंगाला वगैरे लावा सगळीकडे.
हो हो. पण मग काय ताई काय माहिती आहे, एक वाईट घटना अशी झाली की तिच्या तोंडातून ना जंतू बाहेर म्हणजे बाहेर पडत आहेत.
हं. मग डॉक्टरांकडे पण न्या दादा. आपण माणसाला ठेवतो का असं?
नाही नाही, डॉक्टर आहे हा सगळे उपाय करतोय, त्यासाठी ते करतोय. डॉक्टर आले, इंजेक्शन आजच आले
काय म्हणले डॉक्टर, कशामुळे झालं असं?
ते, त्यांना ह्या पहिले ते म्हणतात असला प्रकार आम्ही पहिल्यांदा,
तुमचा आवाज ब्रेक होतोय दादा.
हा असला प्रकार आम्ही पहिल्यांदाच बघतोय असं ते डॉक्टर म्हणतात.
हो का? अरे बापरे!
हां.
तर जरा मोबाईलवर, YouTubeवर वगैरे जरा सर्च करून बघा. ते काय असेल काय नाही ते.
हां. हं.
आयुर्वेदिक डॉक्टरांना पण दाखवा ना.
हं.
हां? आयुर्वेदिक डॉक्टरांना पण जरा दाखवा.
हां हां.
हर प्रकारे करायचे उपाय दादा.
हं. होय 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 ताई.
हां? हां.
हो, पण तेच तुम्हाला एवढी.
आणि किती गोमाता होत्या तुमच्या?
हां,
किती हरवल्या होत्या?
दोन दोन.
अच्छा, मग दोघी आल्या?
दोघी दोघी मिळाल्या, पण ते एक आहे ती चांगली आहे आता.
अच्छा अच्छा. होईल, ही पण चांगली होईल दादा.
छोटी जे छोटी आहे ती चांगली आहे आणि जी मोठी दूध देणारीच होती जास्त, तीचाच प्रकार असा आहे.
हां. हां. आणि ना ते केंद्रे दादा सांगतात ना ते नारळाचं काय ओवाळून टाकायचं वगैरे ते.
हां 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 हां.
हां, ते पण करा ना दादा.
चालेल चालेल चालेल, तुम्ही सांगाल म्हणून तुम्हाला विनंती केली होती की प्रदीप दादांना जरा कानावर त्यांच्या घालून काय सांगतात ते सांगा, त्याप्रमाणे आम्ही करू.
हां? हं. नाही, एवढं तर कसं प्रदीप दादा पण खूप बिझी असतात, केंद्रे दादा पण बिझी असतात. मी असं म्हणजे कोणाला असं फोन करून सांगू शकत नाही.
होय.
पण आता आपले एवढे अनुभव येतात त्याच्यातनं ऐकायचं आणि ते सगळे प्रकार करायचे ना दादा.
हं, हं. होय होय. हं, हं, बरोबर आहे.
हां, नारळ वगैरे ओवाळून काढा तिच्यावरनं.
हं, हं.
कोणाची काय असेल बाहेरची बाधा तर ती पण निघून जाईल.
हां हां.
हं.
चालेल चालेल चालेल.
हां, आणि तुम्ही आता अनुभव शेअर केलाय ना, ती नक्की चांगली होणार दादा.
ठीक आहे. होय. चालेल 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.